मधुरा ऐक ना, अगं बड्डे येते तुझा, मग काय स्पेशल आहे?
बोला की. माझ्या आवडीचा केक करते ना.
ओके.
हम्म. अगदी सिंपल चॉकलेट केक करणार आहोत. घरच्या साहित्यामध्ये बनवून तयार होतो. मुख्य म्हणजे आपण कुकरमध्ये करतोय आणि कुठलाच बेकिंगचा टीन किंवा ट्रे वापरणार नाही आहोत. तर कुकरचे जे डबे असतात, भांडी असतात, त्यामध्येच हा केक बेक होतो. तर चला सगळ्यात आधी आता रेसिपीच सुरू करूयात. तर बाउलमध्ये आपण घेतोय अर्धा कप दही आहे, अर्धा कप तेल समप्रमाणात आपण घेतोय, एक कप पिठी साखर, तर यामध्ये पाव कप दूध घालायचे, व्हॅनिलाचे ड्रॉप्स, व्हॅनिला इसेन्स मी घालते त्यामुळे थोडेसे ड्रॉप्स, मीठ. आता हे सगळं मिश्रण एकसंध करून घ्यायचं, एकजीव करायचं. आता इथे पिठी साखरेऐवजी एक कप पिठी साखर आहे तर त्याच्याऐवजी अर्धा कप गूळ जरी वापरला किंवा गूळ पावडर तरी चालेल. तर हे मिश्रण एकसंध झालं की आता यामध्ये आपण घालतोय अर्धा चमचा खायचा सोडा. खूप नका घालू, अर्धा चमचा पुरेसा होतो. सोडा यामध्ये मिसळला की हे बघा छान असे बुडबुडे यायला सुरुवात होतात, म्हणजे आपला केक छान तयार होतो. आता याच मिश्रणात एक गाळणी घ्यायची अशी आणि दीड कप मैदा घालायचा. वन थर्ड कप म्हणजे सहा tablespoon cocoa powder, unsweetened cocoa powder घेतली आहे आणि एक चमचा बेकिंग पावडर. हे मिश्रण आधी इथेच असं मिसळून घेऊयात. चला, आणि हे आता हे खालचं ओलं मिश्रण आहे त्याच्यात चाळून घ्यायचं. चाळून घेणं अगदी गरजेचं आहे, कारण काय होतं ना, हे कोको पावडर जी आपण वापरली ना त्यामध्ये हे बघा गुठळ्या असतात, त्या मोडून घ्यायचं गरजेचं आहे, म्हणून मग चाळून घ्यायचं. हे चला, आता हे मिश्रण छानपैकी एकजीव करायचं, एकाच डिरेक्शनने फिरवून घ्यायचं. चला, हे मिश्रण छान मिसळून घेतलंय, बघा काय सुंदर दिसतंय, मस्त रिच आणि क्रीमी झालंय. आता हे दोन पोर्शनमध्ये आपण एकसारख्या पोर्शनमध्ये काढून घेणार आहोत. आणि इथे कुकरचाच डबा आहे ज्यामध्ये आपण डाळ आणि तांदूळ शिजवतो. तर एक पोर्शन बॅटर यामध्ये घालूयात.
हे हलकंसं प्रेस करू. आता याच प्रकारे हे दुसरा कुकरचा डबा आहे, यामध्ये पण हे मिश्रण काढून घेऊयात आणि हे पसरवून घ्यायचं. आता केक बेक करायला ठेवायचा. आता हे सगळी प्रोसेस आहे ना प्रीहीटची आधीच करायची. तर मी दोन वेगवेगळ्या ठिकाणी बेक करणार आहे, एक कढईत आणि एक कुकरमध्ये. तर मी काय केलं, कुकरची शिट्टी काढून घेतली, झाकणाची शिट्टी काढली, रिंगही काढून घेतली, गॅस मोठ्या आचेवर सुरू केला, त्यावर कुकर ठेवला, त्यानंतर झाकण ठेवलं आणि पाच मिनिटं कडकडून गरम करून घेतलं. आता याचं झाकण काढूयात. खाली एक जाळी ठेवायची, त्यावर हा टीन ठेवायचा, झाकण लावायचं आणि अगदी लो हीटवर पंचवीस ते तीस मिनिटं बेक करून घ्यायचं. कढई पण काय केली, गॅस मोठ्या आचेवर सुरू केला, त्यावर कढई ठेवली आणि कढई मोठ्या आचेवर पाच मिनिटं कडकडीत तापवून घेतली. आता या तापलेल्या कढईमध्ये लगोलग एक स्टँड ठेवायचं, त्यावर हा केकचा टीन ठेवायचा, झाकण ठेवायचं आणि अगदी मंद आचेवर पंचवीस ते तीस मिनिटं हा केक बेक करण्यासाठी ठेवून द्यायचा. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला आता चॉकलेट गनाश करूयात. तर त्यासाठी अर्धा कप मी इथे फ्रेश क्रीम घेते आणि ही क्रीम आपल्याला पूर्ण गरम करून घ्यायची. आता फ्रेश क्रीम नसेल तर काय करायचं, घरामध्ये साय तर असते की नाही, तेवढी साय घ्या. मग फ्रेश क्रीमच्या ऐवजी घरातली फेटलेली साय घेऊन ती गरम करून घेऊ शकता. आता ही फ्रेश क्रीम गरम होते, यामध्ये अर्धा कप मी डार्क चॉकलेट कंपाऊंड घेते. इथे मी चॉकलेट कंपाऊंड घेतलं, त्याच्याऐवजी तुम्ही कुठलंही डार्क चॉकलेट किंवा मिल्क चॉकलेट, तुमच्या आवडीचं चॉकलेट जरी घेतलं काहीच हरकत नाही. फक्त मिल्क चॉकलेट मी सजेस्ट नाही करणार. काय होतं ना, कारण आपण ऑलरेडी क्रीम वापरतोय, ते खूप गोड गोड होतं, त्यामुळे शक्यतो डार्क चॉकलेट घ्या तुमच्या कुठल्याही आवडीच्या ब्रँडचं. क्रीमला उकळी आली आहे. आता याच्यात डार्क चॉकलेट, गॅस बंद करते कारण जेवढी हीट आहे कढईची आणि क्रीमची तेवढी पुरेशी आहे. हे चॉकलेट छान मुरण्यासाठी आता हे पटकन मिसळून घ्यायचं आणि यामध्ये एक चमचा बटरही घालायचं. आता हे बघा, हे छान सगळं एकजीव झालं आहे, एकसंध झालं आहे. चॉकलेट आहे, चॉकलेट छान मेल्ट पण झालं आहे. आता ही कढई अशीच सेट होण्यासाठी जेमतेम एक फक्त दहा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवते.
कुकरच्या डब्यात बेक केलेले, तेही कुकर आणि कढईमध्ये असे आपले चॉकलेट केकचे बेस तयार आहेत. चला आधी कुकरचा बघूयात. बरोबर आहे ना? पंचवीस मिनिटं बेक केला मी हा. अशी टूथपिक घालून बघायची, ती क्लीन आली, याचा अर्थ आपला हा केक तयार आहे. आता याच प्रकारे कढईतला आपण बघूयात. येस, कढईतला पण केक छानपैकी बेक झाला. आणि आता हे दोनही केकचे बेस व्यवस्थित थंड करून घेऊया. केकचे बेस छान थंड झाले, आता हे काढूयात. कड आहे ही व्यवस्थित लूज करायची. येस, बघा किती सुंदर स्पॉन्ज आलेला आहे आणि रंगही सुरेख आला आहे. वा वा वा, मस्त दिसतं. आता याच प्रकारे हा पुढचाही केक बेस काढूयात. कड सोडवून घ्यायचे. क्या बात, वा, सुरेख मस्त असा स्पॉन्ज आलाय, रंग छान आलाय. वा वा. आता एकच बेस आहे, त्याचा फक्त एक टॉप लेअर हलकासा इवन आउट करूयात. वरचा आहे तो तसाच ठेवू, त्यावर गनाश छान दिसेल आणि तो एक डोम छान दिसतो. फक्त हा जो खाली आपण जो बेस ठेवतो तो हलकासा कट करूया. वा, क्या बात आहे, बघा काय सुरेख दिसतोय केक. चला आता हे चॉकलेट गनाश ते आपण तयार केलं होतं, हे दहा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवलं आणि हे बघा छान सेट झालं आहे, घट्ट झालं आहे. हे असंच तुम्ही वापरू शकता, पण मी आता हे व्हिप करून घेणार आहे. व्हिप केल्यामुळे ते एकदम फ्लफी होतं, त्याचा रंगही बदलतो आणि चवही कमाल लागते. सो हँड ब्लेंडर घेते, हाताने फेटलं तरी चालेल. चला हे झालंय. हे बघा रंग बघा किती छान बदललाय आणि मस्त मूस असतं की नाही तसं दिसतं. हे बघा हा रंगातला फरक बघा, इथे तुम्हाला दिसेल. आधी या रंगाचं होतं, आता ते हलकं झालंय आणि हा असा पांढरट रंग आलाय. चला आता केकचं गनाश तयार आहे, केकचे आपले बेस तयार आहेत. तर आता हा गार्निश करूयात. तर हा जो खालचा बेस आहे यावर थोडं गनाश टाकूयात, पसरवून घेऊयात. आता हे पहिली बेस झालेला आहे, पहिला लेअर पूर्ण थ्रू आउट कोट नाही करणार आहे मी, अगदी रँडम करणार आहे. आता दुसरा लेअर यावर ठेवूयात.
आता उरलेलं सगळं गनाश यावर घालते. अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे हे. म्हणजे एवढा केक जर तुम्ही केला, साधारण सात इंचाचा माझा कुकरचा डबा आहे, त्याच्यात दोन बेस तयार होतात आणि हे मोर दॅन इनफ चॉकलेट आपलं गनाश पण तयार होतं. पोरं थांबलेत आजूबाजूला वाट बघण्यासाठी, कधी आपल्याला काहीतरी एक मिळतंय खायला, कमीत कमी हे चॉकलेट तरी चाटायला मिळेल का नाही या आशेने. आता इथे तुम्ही व्हाईट आणि डार्क चॉकलेटचे स्प्रिंकल्स टाकू शकता, चॉकलेट नूडल्स टाकू शकता, रंगबेरंगी स्प्रिंकल्स टाकू शकता, वॉलनट लावू शकता, बदाम लावू शकता. माझ्याकडे पिकन्स आहेत त्यामुळे पिकन लावते. असं एकासमोर एक असं लावायचं, म्हणजे मग ते एकसारखं लागलं जातं. आणि मध्यभागी येस. आणि इथे मस्तपैकी आपला रॉ अगदी चॉकलेट गनाश केक तयार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपण केकचा बेस तयार केला आहे. कुकरच्या डब्यामध्ये, कुकर आणि कढईमध्ये गनाशही सोप्या पद्धतीने केलं आहे. तुम्हाला जे हवे ते ऑप्शन्स तुम्ही इथे वापरू शकता आणि कमाल आणि बहरदार लागतो. इथे बघितलंच तुम्ही मनस्वी <laughs> जो वरचा टॉपचा लेअर होता तो केव्हाच संपला, त्यामुळे केकचा स्पॉन्ज कमाल लागतो, गनाशही अफलातून होतं. आता हा थोडा वेळ सेट करून मी कट करूनही तुम्हाला दाखवते. हम्म. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraj Recipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.